रामकृष्ण हरी. <clears throat> आम्ही खराडेवाडीमध्ये आहोत. सकाळचे आज 26 जून आहे आणि सकाळचे 5:15 वाजलेले आहेत. आमची आंघोळ वगैरे झाली. तो हायवे आहे आणि लोक तिथून निघत आहेत दिंडीतनं. बघा, आज लकीली आम्ही ह्या बंगल्यामध्ये आलोत राहायला. त्यांनी आम्हाला इथं राहायची जागा दिली. झोपाळा आहे मस्तपैकी. माझी तयारी झालेली आहेत. कपडे थोडे धुतलेले आहेत, ते हे होत आहेत, सुकत आहेत. आणि इथे आम्ही आंघोळ केली. ऑफकोर्स टॉयलेटला आम्हाला बाहेर जावं लागलं, पण आंघोळ आम्ही या झाडाच्या पाठीमागे एक टॅप आहे तिथं केली. आणि आम्हाला घरमालकाने सांगितलेलं रात्री की हे जे त्यांचं पिल्या नावाचं कुत्रं आहे, पिल्या, ते चावका आहे म्हणून. त्यामुळे आम्हाला चावका आहे असं कोणी एकमेकाला काही केलं तर ते चावतं, अंगावर येतं वगैरे वगैरे अशी जरा भीतीच घातली म्हणा ना तुम्ही. रात्रभर अर्धा तास आम्ही विचार करत होतो इथं झोपायचं की नाही. आम्ही इथंच झोपलो होतो. झोपायचं की नाही असा विचार करत होतो. म्हणजे ह्या घर मालक जे आहेत शेतकरी आहेत. मग त्यानंतर मग त्यांचा मुलगा, त्यांचा नातू आम्हाला जेव्हा भेटले, काही काळजी करू नका, एकदम चांगलं कुत्रं आहे, काही करत नाही, चावत नाही वगैरे. आणि रात्रभर आम्ही निश्चिंत होतो. आताही आम्ही एवढं सगळं फिरतोय, काही कुत्र्याने आम्हाला केलेलं नाही. पण मालकाला मात्र मानलं पाहिजे, त्यांनी थोडी आम्हाला भीती घातली. असू द्या, प्रत्येकाला आपापल्या घराची काळजी असतेच. तर आता निघणारच आहोत. रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. आम्ही आता निघालेलो आहे. 26 तारीख आज. हे बघा, टॉयलेटची किती चांगली अरेंजमेंट केलेली आहे इथे. हे सगळे पोर्टेबल टॉयलेट्स आहेत. एकदम चांगली अरेंजमेंट आहे. लाइटिंगसाठी त्यांनी ते LED line टाकलेली आहे आणि कम्प्लीट लाईनमध्ये टँकर्स खूप आहेत. नाईसली अरेंज. सरकारने खूप मेहनत घेतलेली आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आता आम्ही बारामतीला चाललोय. काटकर साहेब आहेत इकडे. आजची रात्र कशी होती?
मस्त,
एकदम छान गेली. त्यामुळे कित्येक जणांना पाणी मिळत नव्हतं, कारण दिंडीमध्ये टँकर नव्हता, वॉटर टँकर. त्यामुळे खूप, पण तरी आम्हाला माऊलीने सगळी एकदम मस्त काळजी घेतली. सकाळचे 5:45 झालेले आहेत.
किती सुंदर तुकाराम महाराजांची माऊली, तुकाराम महाराजांच्या पालखीचं, पादुकांचं दर्शन हे इथं आहे. आणि कुठे आहे पादुका? कुठे आहेत? हा, पादुका कुठे आहेत? आतमध्ये आहेत. कुठे आहेत? तिकडं वर. घेऊया का दर्शन?
लाईन कुठली आहे?
खूप गर्दी. हा, थांबा जरा, एक मिनिट, एक मिनिट, पुढे जाऊ दे.
आम्ही तिकडे द्यायची होती ना त्यांच्या हातात.
पुढे असतील ते बघा.
लाईन कशी पकडली बघितली का?
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. ते बघा समोर, हा ते बघा पालखी. ही जी दिंडी आहे ही चाललेली आहे. ओके, म्हणजे दिंडी आता पुढे बारामतीला चाललेली आहे. आणि जेवढे दिंडीमधले ट्रक असतात जे सामान घेऊन जातात ते सगळे असे चाललेले आहेत. हे असे ट्रक चाललेले आहेत. पाण्याचे टँकर. हे बघा इथे सगळ्या साड्या भिजत सुकवत ठेवून चाललेल्या आहेत धुवून. इथे प्रत्येक दिंडीचं नाव, नंबर, बॅनर. आमच्या एकनाथरावांची फरमाईश, एकनाथरावांची फरमाईश. हा, हे बघा कसे मस्त आरामशीर चालून चालून ते अशा पद्धतीने आहे दिंडी. हर्षवर्धन पाटलांची मोटर वाहतूक संस्था. हे पहा, वारकऱ्यांसाठी पिण्याची वॉटर टँकर्स, ट्रक.
ओके, आता आम्ही इथे जरा विसावा केलाय. इथे एक मस्तपैकी गरमागरम न्याहारी म्हणून बटर दाबेली घेतली
कांदा भजी,
आणि तिथे कांदा भजी घेतली बघा, एकदम गरमागरम.
गरम गरम कांदा भजी.
काटकर महाराज म्हटले जरा बसू इथं, त्यामुळे आम्ही इथं बसलोय. सगळे जरा आराम करतायत. हे बघा इथं काटकर महाराज आहेत.
रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी. आता कसं आहे, माझ्या पाठीमागे आता का बसलोय माहितीये का? पहिलं तर आम्ही जवळजवळ 6-7 किलोमीटर चाललोय, इथं झाडाखाली बसलोय.
ही चिंचेचं झाड आहे, चिंचेचं झाड आहे, चिंचेच्या झाडाखाली,
महत्वाचं म्हणजे आम्ही बसलोय म्हणजे आम्हाला हे चांगलं बाकडं मिळालंय बसायला. ओके, आणि माझ्या पाठीमागे माझे कपडे सुकत घातलेले आहेत जे चिंचेच्या झाडावर ओले आहेत, त्यामुळे इथे आता मस्त तासभर बसायचं.
चिंचेच्या झाडावर.
ह्याच्या पुढे बारामती काही 9-10 किलोमीटर आहे, 9-10 किलोमीटर आहे बस.
9.
आमचे एक पाहुणे राहतात, त्यांना मग मी फोन करेन, बघू मग. चला then, Ram Krishna Hare, Ram Krishna.
तुळशीला एक आणि त्याला एक लाव. ते इनेला छोटा घाल, छोटा इनेला घाल ना तो.
जिथे जिथं आम्ही आराम करतोय तिथे ही दिंडी आली आहे. हे विनेकरी आहेत,
तुळशीची पूजा आहे.
कुणाचा? तुमच्या याच्यात काढा, मग मला पाठवा नंबर देतो तुम्हाला. आता ये.
विनेकरीना असं ओवाळलं जातं.
आणि
आम्ही इथं आराम करत होतो. नेटचा इश्यू आहे इकडे.
ओळा पटा पटा. अजून आला पाहिजे पहिली पाहिजे. अजून वरण घालायचं डायरेक्ट.
इथे आता दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. हे बघा, ही बरोबर फुगत नाहीये, त्या दोन चांगल्या फुगल्यात.
केवढ्या मोठमोठ्या चपात्या आहेत. मस्त. काय भात, काय भाजी आणि ते काय डाळच आहे. हा डाळच आहे. बघा, इथं डाळ आहे मस्त पैकी, इथं शिस्त आहे. आज आम्ही आता ह्या दिंडीमध्ये जेवतोय. आम्ही विनंती केली का आम्ही बारामतीला जायला अजून एक 4-5 किलोमीटर बाकी आहे, 4 किलोमीटर. तर माऊलींना विनंती केली की माऊली जेवायला मिळेल का, तर हो म्हणाले. तर आम्ही आता इथं जेवतोय आणि ते हे मालक आहेत, त्यांनी जे आम्हाला जेवणासाठी परवानगी दिली. सगळे जेवतायत तिथे. रामकृष्ण हरी. ते बघा तिथं भाकऱ्या बनवतायत, बाजरीच्या आहेत ना. रामकृष्ण हरी. ती जी बैलजोडी आहे ती तुकाराम महाराजांच्या पालखीला जोडलेली असते. तर दुसरी बैलजोडी खेचून घेऊन येते, यांना आराम दिलेला आहे.
बोलू बोलो.
सोनाली, सोनाली.
हा, ह्या सोनाली सूर्यवंशी वकील आहेत आणि मी मध्यंतरी मालेगावला आलो तेव्हा आमची भेट झाली होती.
जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्राच्या नगरीमध्ये आलेल्या सर्व भाविक वारकरी भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत.
कुणालची मावशी.
हा, जे आमचे जावई आहेत कुणाल जगताप, त्यांची मावशी. ओके, आणि आता वारीमध्ये भेट झाली. पुढे जाऊन अनिल काकांशी मी बोलेन फोनवर.
या ठिकाणी एक आनंदाचं वातावरण.
रामकृष्ण. रामकृष्ण हरी. तू बघ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नको.
ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा.
तुकाराम. हा, आलो. रामकृष्ण हरी. हो, आलो. हे आम्ही आता इथं झोपणार आहोत. ही शाळा आहे आणि या शाळेमध्ये आमचा मुक्काम आहे. चांगली शाळा आहे. माझ्या पायाचं मी दाखवतो. जसं मी म्हटलेलं ना की हे बघा, हे सगळं भरून गेलेलं आहे का, तर ते मी हे वापरलं होतं काय, थोडा इथे फोड आल्यासारखा वाटतं. ते ह्याचं पान, रुईचं पान, बराच फरक पडला. आमचा आजचा मुक्काम ह्या शाळेमध्ये आणि हे शाळेचं पटांगण आहे. तिथे माऊली आहेत. हे आमचं दिंडी. हे इथं आमचा हा ट्रक जिथे सामान वगैरे सगळं ठेवलेलं आहे, ते आता काढणार नंतर. आणि इथं सगळं जेवणाचं तयारी चालू आहे बघा. हे आमचे आचारी माऊली. आज काय आहे मग? मटकी. अरे बघा, मटकीची सुकी भाजी आणि शेवग्याची शेंग. हा, हे आमचे सावंत साहेब. रामकृष्ण हरी. हे बघा, अशी आहे आज. आणि इथं त्या माऊली इथं लसूण ठेचतायत, चपाती. सगळं असा मसाला वसाला एकदम. हा.
चपात्या बघा कसं मळलंय. हे मशीन मध्ये मळलं काय?
नाही नाही, अहो त्याला ती पिन बसवाय नाही मोठ.
हातानेच होय. अहो आपण मशीन घेतली ना तेव्हा विकत ती. अच्छा स्विच नाही, 3 प्लग वाला आहे ना ते मोठा.
त्याला शूच नाही. हा, मोठे लागतंय.
मोठा आहे काय? बर बर बर, असू द्या.
तिथं बार काय हो शाळेत एवढे एवढे.
होय काय? हा चला, आता आज असं जेवणाचं इथं मस्त आज कार्यक्रम होणार आहे. रामकृष्ण हरी.